Maharashtra twenty four न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. डोंबिवलीतील टिळकनगरच्या श्री गणरायाच्या आगमनाला आदिवासी तारपा नृत्य. अमृत महोत्सवी वर्ष साजरे करणाऱ्या टिळकनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणरायाचं आज आगमन झालंय. मंडळाची पारंपरिक मिरवणुकीची प्रथा कायम ठेवत मंडळाने यंदाची आगमन मिरवणूक मोठ्या दिमाखात साकारली आहे. महाराष्ट्रातील विविध कला आणि संस्कृती यांच्या संवर्धनाकरिता प्रयत्नशील असणाऱ्या मंडळाने यंदा आदिवासी कला आणि संस्कृती जपण्याच्या उद्देशाने आदिवासी तारपा नृत्य समूहाचं सादरीकरण या आगमन मिरवणुकीमध्ये आयोजिले होतं. वनवासी कल्याण आश्रम यांच्यातर्फे साखरशेत, तालुका जव्हार येथील तारपा नृत्य पथकाने तालबद्ध आणि अनोख्या वाद्यमेळासहित श्री संगमनेर सादरीकरण केलं. मिरवणुकीमध्ये जमलेल्या सर्व नगरवासियांनी तारपा नृत्याचा आनंद घेतला. तसेच अनेक नागरिक आणि मंडळाचे कार्यकर्ते देखील या आदिवासी कलाकारांसोबत ताल धरत तारपा नृत्यात सामील झाले. अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून नगरातील महिला आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन बनवलेल्या पंचाहत्तर दिव्यांनी सुवासिनींच्या हस्ते श्रींचं औक्षण करण्यात आलं. तसेच नगरवासियांनी मिरवणूक मार्गामध्ये विविध ठिकाणी पुष्पवृष्टी देखील केली. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विसर्जन मिरवणुकीमध्ये लेझीम झांज खेळणं शक्य होत नाही, त्यामुळे यंदाच्या आगमन मिरवणुकीमध्ये मंडळाच्या कार्यकर्त्यांनी देखील लेझीम आणि झांज खेळत मनमुराद आनंद लुटला. मंडळाच्या परंपरेप्रमाणे पालखीत विराजमान बाप्पा, त्यापुढे लेझीम झांज खेळत असलेले कार्यकर्ते आणि आदिवासी तारपा नृत्य समूह अशा पद्धतीने निघालेल्या या मिरवणुकीचा आनंद घेण्यासाठी शेकडो नागरिकांनी टिळकनगरमध्ये गर्दी केली होती. मंडळाचे उत्सव समिती प्रमुख नंद नंदन दातार यांनी नागरिकांचे आणि तारपा नृत्य समूहातील कलाकारांचे आभार व्यक्त केले. यंदाच्या वर्षी माजी डोंबिवलीकर आणि प्रसिद्ध कला दिग्दर्शक संजय शशिकांत धबडे यांनी साकारलेल्या दक्षिणात्य मंदिराची सजावट पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी भक्तांनी अनंत चतुर्दशीपर्यंत येण्याचे निमंत्रण मंडळाचे कार्यवाह संजय शेंबेकर यांनी दिलंय. ब्युरो रिपोर्ट शंकर जाधव यासह Global Maharashtra twenty four, Dombivli, Thane, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.